बालमित्रांनो, आज आपण समछेद अपूर्णांक म्हणजे काय ही संकल्पना समजून घेणार आहोत. तसंच समछेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, त्यांचा चढता उतरता क्रम ह्या दोन गोष्टी पाहणार आहोत. बेरीज वजाबाकी लिहिलं होतं, पण व्हिडिओ मोठा होत असल्यामुळं तो घटक मी आज घेत नाही. तर आज आपण समछेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आणि चढता उतरता क्रम या दोन घटकांचा अभ्यास करणार आहोत. तर पहा, समछेद अपूर्णांक म्हणजे काय? तर समान छेद असणाऱ्या सर्व अपूर्णांकांना समछेद अपूर्णांक असे म्हणतात. आता समान छेद आपण पाहिलेला आहे अपूर्णांक अंश आणि छेद. तर ज्या अपूर्णांकामध्ये दोन्ही अपूर्णांकाचा छेद समान असतो त्यांना समछेद अपूर्णांक असं म्हणायचं आहे. तर उदाहरण पहा, या ठिकाणी पाच छेद सात व नऊ छेद सात. आता हे दोन अपूर्णांक आहेत, दोनही अपूर्णांकामध्ये छेद किती आहे? सात आहे, म्हणजे दोन्हीचा पण छेद समान आहे, म्हणून ह्या दोन अपूर्णांकांना काय म्हणायचं आहे? समछेद अपूर्णांक. पाच छेद सात व नऊ छेद सात हे समछेद अपूर्णांक आहेत. तर सम म्हणजे सारखा आणि छेद समान छेद असणारे अपूर्णांक. आता पहा, समछेद अपूर्णांकाची तुलना त्यांच्या अंशस्थानी असणाऱ्या संख्येवरून होत असते. आता त्यांची तुलना करायची, तुलना म्हणजे त्या अपूर्णांकांचा लहान मोठेपणा, कोणता लहान कोणता लहान कोणता मोठा. तर पहा, समछेद अपूर्णांकामध्ये कसं असतं तर त्याच्या अंशावरून त्याची तुलना होत असते, कारण छेद तर दोन्हीचे समान असतात, मग आपल्याला त्यांचे अंश पाहावे लागतात. तर पहा, दिलेल्या अपूर्णांकात ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा म्हणजे समछेद अपूर्णांकामध्ये ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो मोठा व दिलेल्या अपूर्णांकात ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपूर्णांक काय असणार आहे? लहान अपूर्णांक समजला जातो. आता तुमच्या लक्षात आलेला आहे, आपण जसा तीन अंकी, दोन अंकी, पाच अंकी संख्यांचा चढता उतरता क्रम लावण्यासाठी जो नियम लावतो तोच समछेद अपूर्णांकासाठी नियम वापरायचा आहे. जर समछेद अपूर्णांक म्हणजे जर त्यांचे छेद समान असतील तर ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे तो अपूर्णांक मोठा समजायचा आहे आणि ज्या अपूर्णांकाचा अंश लहान आहे तो काय करायचा आहे? लहान समजायचा आहे. हे झालं समछेद अपूर्णांकाच्या बाबतीत. पण आता जर त्यांचे छेद भिन्न असतील आणि अंश जर समान असतील तर त्यांचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा, तो या ठिकाणी नियम दिलेला आहे, तो पहा. अपूर्णांकाचा अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा होय. आता पहा, हे नीट तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर अपूर्णांकाचा अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो मोठा, उलट समजायचं, छेद लहान असला की तो अपूर्णांक मोठा म्हणायचं व ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान, आणि ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा आहे तो अपूर्णांक काय करायचा आहे आपण लहान समजायचा आहे. तर तुम्हाला उदाहरणांचा सराव करत असताना ही गोष्ट लक्षात येणारच आहे. तर हे सर्व नियम जे आहेत ते तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये लिहून ठेवायचे आहेत आणि ते समजून घेऊन उदाहरणं सोडवताना त्यांचा वापर करायचा आहे.
तर पहा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. तर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवण्यासाठी आपण पेक्षा मोठे, पेक्षा लहान आणि बरोबर अशा तीन चिन्हांचा वापर करत असतो संख्यांचा लहान मोठेपणा ठरवताना. याही ठिकाणी आपल्याला त्या चिन्हांचाच वापर करायचा आहे. तर पहा आठ छेद सात चौकट पाच छेद सात. आता हे दोनही अपूर्णांक कसे आहेत तर समच्छेद आहेत. ह्या दोनही अपूर्णांकाचे छेद समान आहेत. आता मग याच्यामध्ये आता चिन्ह कोणतं येणार आहे तर ह्या चिन्हांचा अर्थ जो अपूर्ण जी संख्या मोठी आहे त्याच्याकडे याचं मोठं तोंड करायचं आहे आणि हा जो निमुळता भाग आहे तो लहान संख्येकडे करायचा आहे. आता छेद समान असल्यामुळे छेदाचा आपण या ठिकाणी विचार करायचा नाही, तर आपण काय करायचं आहे, या अपूर्णांकांचा लहान मोठेपणा हा अंशावरून ठरवायचा आहे. मग एकाचा अंश आहे आठ आणि दुसऱ्याचा आहे पाच. मग आपला नियम आहे ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा ती संख्या काय आहे, मोठी आहे, म्हणजे तो अपूर्णांक मोठा आहे. आता आठ आणि पाच या दोन्हीमध्ये मोठं कोण आहे, अगदी बरोबर आठ मोठा आहे, म्हणून हे आठकडं असं तोंड येणार आहे, आठ मोठे पाच पेक्षा. तर आता पहा आता आठचा छेद किती आहे, आता दोन्हीचा पण छेद समानच आहे. मग आता पहा आठ छेद सात या ठिकाणी चौकट आणि नंतर पाच छेद सात. तर आता हे चिन्ह असं या ठिकाणी येणार आहे. तुम्ही या ठिकाणी हे अशा पद्धतीचं चिन्ह द्यायचं आहे. तर आठ छेद सात मोठे पाच छेद सात पेक्षा असं याचं वाचन आहे. आता पुढचं उदाहरण पाहूया लगेच. अकरा छेद पाच चौकट तेरा छेद पाच. आता तुमच्या लक्षात आलेला आहे समान छेद असताना ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा ती मोठी संख्या. आता अकरा आणि तेरा याच्यामध्ये तेरा मोठा आहे, त्यामुळे ह्याच्याकडे हे काय होणार आहे, असं तोंड येणार आहे आणि ह्या निमुळता भाग छोट्या संख्येकडे जाणार आहे. आता हे अपूर्णांकाचं वाचन कसं होणार आहे, अकरा छेद पाच लहान तेरा छेद पाच पेक्षा, अशा पद्धतीनं. आता पुढचा पहा नऊ छेद सहा दहा छेद सहा. आता तुमच्या पटकन लक्षात येणार आहे हा दहा अंश मोठा आहे म्हणून ह्याच्याकडे हे तोंड अशा पद्धतीनं. आता पहा इथं सुद्धा दोन छेद आठ चौकट चार छेद आठ. आता सांगा बरं कोणता मोठा अपूर्णांक आहे आणि कोणता लहान आहे, म्हणजे चिन्ह कोणतं येणार आहे. तर हा पहिला अपूर्णांक आहे तो लहान आहे म्हणून याकडं निमुळता भाग येणार आहे आणि याच्याकडं मोठा. तर या पद्धतीनं काय करायचं आहे, तुम्ही अशी चिन्ह वापरून गणित सोडवायचे आहे. म्हणजे तुम्हाला अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ही संकल्पना समजण्यासाठी ह्या उदाहरणांची गरज असते. आता आपण पुढे पाहूया या ठिकाणी एक छेद चार चौकट एक छेद पाच. आता ह्यामध्ये काय आहे, ह्यांचे छेद भिन्न आहेत म्हणजे वेगवेगळे आहेत, परंतु यांचे अंश मात्र कसे आहेत, समान आहेत. मग आपला नियम काय आहे, अंश समान असताना अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा, तर ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. उलट लहान असलं की मोठं म्हणायचं आणि मोठं म्हटलं की लहान म्हणायचं, असं तुम्ही ते लक्षात ठेवायचं आहे. तर आता पहा याच्यामध्ये दोन्हीचा अंश मात्र समान आहे. आता आपण छेदांचा विचार करत आहोत. या ठिकाणी एकाचा छेद आहे चार आणि दुसऱ्याचा छेद किती आहे? पाच आहे. मग आपला नियम काय आहे? अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. तर पहा आता चार आणि पाच यामध्ये लहान को लहान कोण आहे? तर चार लहान आहे, म्हणून चार काय आहे? मोठा आहे. उलट लक्षात ठेवायचं, इथं गोंधळ करायचा नाही. तर आता हे चार काय आहे? मोठा आहे, यामध्ये म्हणून इकडं येणार आहे. म्हणजेच हा अपूर्णांक काय झाला? मोठा झाला. एक छेद चार मोठे एक छेद पाच पेक्षा. या पद्धतीनं तुम्ही अंश समान असताना हा नियम वापरायचा आहे. अंश समान असताना ज्याचा छेद असताना ज्याचा छेद लहान तो मोठा. तर या पद्धतीनं तुम्ही सोडवायचं आहे. आता पुढे सुद्धा पहा, आठ छेद तेरा चौकट आठ छेद अकरा. आता यामध्ये तेरा आणि अकरा, तेरा कसं आहे? मोठं आहे, पण मोठं म्हणले की लहान असं आपण लक्षात घ्यायचं आहे. म्हणून आठ छेद तेरा हा लहान अपूर्णांक आहे आणि याच्याकडे काय होणार आहे? असा निमुळता भाग येणार आहे. आणि ज्याची संख्या छेद लहान आहे तो अपूर्णांक काय आहे? मोठा आहे. तर या पद्धतीनं तुम्ही कन्फ्युजन न करता हे अपूर्णांकाचे उदाहरणं व्यवस्थित सोडवायचे आहेत. आता तुम्हाला स अपूर्णांकाचा लहान मोठेपणा समजलेला आहे, तर त्याला तुम्हाला मी सरावासाठी उदाहरणं देणार आहे, त्यावरून तुम्ही आणखीन जास्त सराव करायचा आहे. तर आता आपण लगेच काय करूया, अपूर्णांकाचा चढता आणि उतरता क्रम सुद्धा पाहूया. आता लहान मोठेपणा ठरवल्यानंतर आपल्याला चढता आणि उतरता क्रम आपण जसा संख्यांचा लावतो, आपण अगोदर शिकलेलोच आहोत, त्याच पद्धतीने लावायचा आहे. फक्त या ठिकाणी अपूर्णांक आहेत, तर गोंधळ करायचा नाही, व्यवस्थित पद्धतीने सोडवायचा आहे. आता पहा, चढता क्रम म्हटलं की काय आहे? पहिल्यांदा लहान, त्यानंतर मोठी, त्यानंतर मोठी आणि सर्वात शेवटी सर्वात मोठी, अशा पद्धतीनं चढत्या क्रमाचा नियम आहे. आणि उतरता क्रम म्हणजे काय? तर अगोदर सर्वात मोठी, आपण जो पायऱ्या चढतो, जो जिना आहे तो या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचा आहे आणि त्या पद्धतीनं उदाहरणं सोडवायची आहेत. आता या ठिकाणी पहा, सगळे हे समछेद अपूर्णांक आहेत, सगळ्यांचा छेद समान आहे. मग समान छेद असताना काय करायचं आहे? ज्याचा अंश मोठा तो मोठा अपूर्णांक आणि ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान. आता आपल्याला पहिल्यांदा चढता क्रम लावायचा आहे, मग ह्याच्यामधला सर्वात लहान संख्या अगोदर लिहायची आहे. तर किती आहे? एक छेद आठ. आपण ह्या अपूर्ण म्हणजे अंशाचीच तुलना करायची आहे, छेद आहे तसाच. त्या पहिल्यांदा येणार आहे एक, एक छेद आठ, त्यानंतर दोन, दोन छेद आठ, त्यानंतर आता पाच आणि चारमध्ये चार छेद आठ आणि शेवटी येणार आहे पाच छेद आठ. हा काय झालेला आहे, या अपूर्णांकात चढ चढता क्रम आलेला आहे. तर या ठिकाणी छेद समान होते म्हणून अंश जसे आहेत आपण जसा क्रम लावतो त्याप्रमाणे ह्याचा चढता क्रम लावलेला आहे. आता उतरता क्रम अगदी सोपा आहे, ह्याच्या उलट उतरत जायचं आहे. सर्वात मोठा पाच छेद आठ, त्यानंतर चार छेद आठ, त्यानंतर दोन छेद आठ आणि एक छेद आठ, म्हणजे ह्याच्या उलट क्रमाने. तर ह्या पद्धतीने आपण अपूर्णांकाचा समछेद अपूर्णांकाचा चढता आणि उतरता क्रम कसा लावायचा तो सुद्धा पाहिलेला आहे. आपण आणखीन एक उदाहरण पाहूया याच्यामध्ये. तर या ठिकाणी सुद्धा छेद समान आहे. तर आता आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. छेद समान असताना काय करायचं आहे, ज्याचा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो मोठा, पण आपल्याला पहिल्यांदा चढता लावायचा आहे. मग ज्या अपूर्णांकाचा अंश लहान आहे तो लहान, मग या ठिकाणी एक लहान आहे, त्यानंतर दोन, तीन आणि सहा या पद्धतीनं, म्हणून एक छेद नऊ, त्यानंतर दोन छेद नऊ, त्यानंतर तीन छेद नऊ आणि सर्वात शेवटी सहा छेद नऊ. तर आता हा आपण चढता क्रम लावून घेतला की त्याच्या उलटच करत जायचं, उलटा क्रम लावायचा. पुन्हा उतरता क्रम म्हणजे सहा छेद नऊ, तीन छेद नऊ, त्यानंतर दोन छेद नऊ आणि सर्वात शेवटी सर्वात लहान एक छेद नऊ. चढत्या क्रमामध्ये सर्वात लहान अगोदर आणि उतरत्या क्रमामध्ये सर्वात मोठे अगोदर, पण हे कधी छेद समान असताना, हे मात्र नक्की लक्षात ठेवायचं आहे अपूर्णांकामध्ये. आता इकडे पहा, या उदाहरणामध्ये काय केलेलं आहे, सगळीकडे अंश समान आहे. इथं मात्र तुमचा थोडा गोंधळ होतो, तर गोंधळ होऊ न देता व्यवस्थित लक्षपूर्वक हे गणित तुम्ही सोडवायचं आहे. आता आपला नियम काय सांगतो, अपूर्णांकाचा अंश समान असताना ज्या अपूर्णांकाचा अंश छेद लहान ती संख्या सर्वात मोठी आणि ज्याचा छेद सर्वात मोठा आहे ती सर्वात लहान. आपल्याला चढता क्रम लावायचा आहे म्हणून आपण पहिल्यांदा काय करायचे आहे, लहान संख्या पाहायची आहे. आता यामध्ये जी सर्वात मोठी आहे ती लहान आहे म्हणून ही एक नंबरला येणार चढत्या क्रमामध्ये, परत सहा येणार दोन नंबरला, परत हे तीन नंबरला आणि हे चार नंबरला. अगदी सोपं आहे, उलट ठेवायचं, ज्याचा छेद मोठा ज्याचा छेद लहान ती काय झाली सगळ्यात, ज्याचा छेद मोठा ती सगळ्यात लहान. असं कन्फ्युजन न करता काय करायचं आहे, सोडवायचं आहे. तर आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम म्हटलं की पहिल्यांदा सर्वात लहान संख्या, मग आता सर्वात मोठा छेद कोणता आहे तर एक छेद आठ, म्हणून ती सर्वात लहान येणार आहे. त्यानंतर येणार आहे एक छेद सहा, त्यानंतर येणार आहे एक छेद पाच आणि सर्वात शेवटी येणार आहे एक छेद दोन. ह्याचा छेद काय आहे? सर्वात लहान आहे म्हणून ही सर्वात मोठी आहे, म्हणून ही शेवटी संख्या आलेली आहे. आता उतरता क्रम ह्याच्या उलट लावत जायचा आहे. अगोदर सगळ्यात मोठी एक छेद दोन, त्यानंतर एक छेद पाच, एक छेद सहा आणि एक छेद आठ. तर या पद्धतीनं अंश समान असताना काय करायचं आहे, ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा असतो ती लहान असते आणि ज्या अपूर्णांकाचा छेद लहान असतो लहान असतो ती मोठी असते आणि ज्या अपूर्णांकाचा छेद लहान मोठा असतो ती लहान असते. तर ह्या पद्धतीनं तुम्ही ते सोडवत जायचं आहे. आता आपण या ठिकाणी पाहूया, इथं सुद्धा काय आहे, अंश समान आहे. आपल्याला सुरुवातीला चढता क्रम लावायचा आहे, म्हणजे छोटा अपूर्णांक शोधायचा आहे. छोटा अपूर्णांक म्हणजे ज्याचा छेद मोठा आहे ती सगळ्यात छोटी आहे. आता या ठिकाणी बारा हे सगळ्यात मोठा आहे म्हणून हे एक नंबरला येणार, त्यानंतर हे दोन नंबरला येणार, सातचं तीन नंबरला आणि हे चार नंबरला. तर हा काय झाला चढत्या क्रमाचा. मग आपण इथं लिहून काढायचं आहे पाच छेद बारा ही सर्वात लहान, त्यानंतर पाच छेद अकरा त्याच्यापेक्षा थोडी मोठी, त्यानंतर पाच छेद सात आणि सर्वात शेवटी सर्वात मोठा अपूर्णांक आहे पाच छेद चार. आपल्याला दिसायला ही संख्या लहान दिसते पण ती काय असते, किमतीनं मोठी असते. आपण हा चढता क्रम लावला की त्याच्या उलट हा उतरता क्रम येतो. पहा पाच छेद चार, त्यानंतर पाच छेद सात, त्यानंतर पाच छेद अकरा आणि पाच छेद बारा. तर हा झाला उतरता क्रम. तर विद्यार्थ्यांनो गोंधळ न करता काय करायचं आहे, कन्फ्युजन न करता ही उदाहरणं तुम्ही व्यवस्थित समजपूर्वक सोडवायची आहेत. तर मी तुम्हाला सरावासाठी काही उदाहरणं देते, तुम्ही ते व्यवस्थित सोडवून घ्यायचे आहेत, वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. तर पहा ही जी उदाहरणं आहेत यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, चिन्ह वापरायचं आहे. तर पहिल्यांदा ही चौकटी दिलेली वीस उदाहरणं आहेत ती सुरुवातीला सोडवून घ्यायची आहेत. आणि इकडं जी उदाहरणं दिलेली आहेत या बाजूची त्यांचा तुम्ही काय करायचं आहे, चढता आणि उतरता क्रम दोन्हीही क्रम तुम्ही लावायचे आहेत. तर त्याची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी दहा उदाहरणं दिलेली आहेत, तुम्ही ती काय करायची आहेत, उदाहरणं व्यवस्थित वहीमध्ये लिहून काढायची आणि ती सर्व उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. या उदाहरणांची उत्तरसूची सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी देते. पहा ही पेक्षा लहानपेक्षा मोठीची उत्तरसूची आहे आणि ही चढत्या उतरत्या क्रमाची या ठिकाणी पाच उदाहरणांची उत्तरसूची दिलेली आहे आणि पाच उदाहरणं परत मी दुसरीकडं खाली देते.
आणि ही उत्तरसूची पाच उदाहरणाची अशीच खाली दिलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही सर्व उदाहरणं स्वतः सोडवायची आहेत आणि स्वतःच चेक करायचे आहेत. नियम मात्र तुम्ही व्यवस्थित नियमांचा अभ्यास करायचा आहे, तरच तुम्हाला अपूर्णांक हा घटक अवघड जाणार नाही, नाहीतर तुमचा सगळा गोंधळ होऊन राहील. तर ह्या पद्धतीने तुम्ही हे नियमसुद्धा व्यवस्थित वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. बालमित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थित लिहून काढलं, व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्हाला अपूर्णांक हा घटक, समछेद अपूर्णांक हा घटक नक्कीच समजलेला आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला तुम्ही लाईक करायचे आहे. जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हे व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेला बसलेल्या मुलांपर्यंत तुम्ही शेअर करायचे आहेत. तर चला मग उद्या भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह.